आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझं नाव भैरवनाथ सोपान इंगोले, वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोला सोलापूर. मी प्रत्येक वर्षी यात्रेतले पा पाळणे लावतो आहे. तर अंबाबाई मंदिर यात्रा दरवर्षी लावतो आहे. गेली दहा वर्षापासून मी लावत होतो. ह्या वर्षी मी पार्टनरशिपमध्ये दाजी भिवा चव्हाण, कैलास भिवा चव्हाण, विलास भिवा चव्हाण आणि दादा भिवा चव्हाण ही चार भाव, त्या चार भावाचं मी पाळणे इथं आणून लावले. लावल्यानंतर ह्यांनी काय मला हिसाब अ, त- थोडा दावला, कच्चा हिसाब दावला. मी म्हणलं पक्का हिसाब दावा, तुमच्या अजून बा तेरा चौरा चौदा लाख रुपये फिरतेत. हिसाब दावा म्हणल्यानंतर त्यांनी दोन दिवस टाळटाळी करत होते. मग आज सकाळी मी त्याकडे गेलो, हि- हिसाब तर बाबा दाव म्हणलं. कैलास चव्हाण मला मला तुझा तुला हिसाब दावत नाही मला, तुझा हिसाब आम्ही करू. मग त्याच्यामुळं मी साध्या साध्यापणाने गेलतो, पण त्यांच्या प्लॅनिंगनुसार त्यांनी मला प्राणघातक हल्ला केला माझ्यावर आणि माझा बारका भाऊ सचिन नवनाथ इंगोले, सचिन इंगोले, नवनाथ इंगोले, आमच्या तिघा भावावर प्राणघातक हल्ला केला. सचिनला रॉड मागणं रॉड लोखंडी अं, कैलास चव्हाणनं मारली. त्या मारल्यानंतर सचिन खाली पडला. खाली पडल्यानंतर आम्ही काय केलं, सगळ्यांनी माझ्या भावाला उचलून दिशा हॉस्पिटलमध्ये नेले. दिशा हॉस्पिटल नेले, तिथनं डॉक्टर काय म्हणले, पेशंटची गंभीर दुखापत झाल्या, मेंदूपतूर मार लागला आहे, म्हणून आम्ही मिरजला सेवा सदनला घेऊन गेलो आहे. ही तात्काळ चोवीस तासात ही आरोपी कैलास चव्हाण, भिवा चव्हाण, विलास चव्हाण, दाजी चव्हाण यांची मुलं ही लवकर तात्काळ यांनी आट आट यांना अटक व्हावी चोवीस तासात, नसेल तर मी एस पी ऑफिसकडे जाणार आहे. धन्यवाद.